मधून आपण थेट जाणार आहोत नाशिकमध्ये. नाशिकमध्ये आपले प्रतिनिधी abhijit sonawane त्या ठिकाणी उपस्थित आहेत. नाशिकमध्ये काय परिस्थिती आपण पाहूयात. अभिजित, आपण पाहतोय मतदानाची वेळ संपलेली आहे, काय परिस्थिती आज दिवसभरामध्ये पाहायला मिळाली?
प्राची, खरं तर सकाळच्या सुमारास मतदानासाठी उत्साह काहीसा कमी होता, कारण थंडीचे दिवस आहे. मात्र दुपारनंतर अचानकपणे मतदारांची संख्या वाढली. मतदान केंद्रांच्या बाहेर मतदारांच्या रांगा बघायला मिळत होत्या आणि अगदी 5:30 वाजता मतदानाची वेळ संपत आलेली होती. त्याच्या अगदी 1 मिनिट अगोदरपर्यंत मतदार जे आहे ते मतदान केंद्रावर जाण्यासाठी धावपळ करताना बघायला मिळेल. अगदी मतदारांमध्ये रेस लागलेली होती मतदान केंद्रावर त्या ठिकाणी पोहोचून मतदान करण्यासाठी. आणि बरोबर 5:30 वाजता या ठिकाणी आता सर्वच केंद्रांवरचं मतदान थांबवण्यात आलेलं आहे. दुपारी 3:30 वाजेपर्यंत साधारणपणे 48% मतदान झालेलं होतं आणि त्यानंतर साधारणपणे पुढच्या 2 तासात मतदानाची टक्केवारी जी आहे ती साधारणपणे 65% आसपास जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आपण जर बघितलं तर आत्ता देखील भगूर नगर परिषदेच्या बाहेर मी आहे आणि या ठिकाणी आता जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी घोषणाबाजी केली जाते आहे. काही वेळापूर्वी शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आणि त्यांचे नेते या ठिकाणी होते आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते, पदाधिकारी आणि उमेदवार या ठिकाणी गोळा झालेले आहे आणि दोन्ही गटाकडून आपल्याच विजयाचा दावा सध्या केला जातो आहे. भगूरप्रमाणेच त्र्यंबकेश्वर नगर परिषद अतिशय महत्त्वाची आणि हॉट समजली जात होती, कारण आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर कोट्यावधी रुपयांची कामं त्र्यंबकेश्वरमध्ये होणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर त्रिंबकेश्वर नगरपालिका आपल्या ताब्यात असावी यासाठी भाजपकडून प्रयत्न केले जात होते, शिंदे सेनेकडून प्रयत्न केले जात होते, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून देखील प्रयत्न केले जात होते आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी सकाळपासून दोनदा काहीसा गोंधळ देखील बघायला मिळाला, राडा देखील बघायला मिळालेला होता.
नक्कीच,
येवल्यामध्ये छगन भुजबळांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, मात्र येवल्यामध्ये मतदानाची टक्केवारी कमी आहे यंदा आणि त्यामुळे नेमकं आता हे मतदानाचा फायदा कुणाला?
बिलकुल, नक्कीच आपण पाहतोय येवल्यामध्ये मतदानाची टक्केवारी यावेळेला कमी असल्याचं देखील आपल्या प्रतिनिधींनी सांगितलेलं आहे. धन्यवाद अभिजित, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.